नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये 22/5/2024 रोजी सकाळ सत्रातील निलावामध्ये टोटल किती वाहनांची आवक होती, त्याचबरोबर कमीत कमी रेट किती होता आणि जास्तीत जास्त हायेस्ट रेट कांद्याला काय मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज सकाळ सत्रातील लिलावात टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 25 वाहनांची. कमीत कमी रेट हा उन्हाळी कांद्याला 1300 रुपयापासून जास्तीत जास्त 1560 रुपये आणि सर्वसाधारण 1421 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत जर भावाचा विचार केला तर आज भाव कमी झालेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.